आमचंही ऐका. आज ऐकूया भिंतीचं मनोगत, भाग एकोणऐंशी. लेखक श्री बापू काळे, वाचनस्वर नीता जयवंत. भिंत. तुमच्या घराचं छत जिच्यावर उभं आहे ती भिंत मी. माझ्यावर तुमच्या घराच्या छताचा सारा भार असतो. चार भिंती मिळून आम्ही इमारत तयार करतो. त्याचं घर मात्र तुमचं तुम्हाला बनवावं लागतं. संत ज्ञानेश्वरांनी मला चालवली म्हणतात. मी तर फक्त तुम्ही माणसं मला उभारत आणि पाडत असलेलं पाहत आले. तुम्हा माणसांचा अर्धा जन्म मला उभारण्यात आणि उरलेला अर्धा मला पाडण्यात जातो. दगडविटांच्या भिंतींबरोबर तुम्हा माणसांना शब्दांच्या भिंती पण उभारता येतात. शब्दांनी उभारलेली भिंत तुमच्यातला प्रेम, जिव्हाळा संपवून टाकते. शब्दांनी उभारलेली भिंत पाडायला शब्दांचाच उपयोग होतो. कठोर शब्दांनी उभारलेली भिंत प्रेमळ शब्दांनी पाडता येते, हे विशेष, हेच त्यातलं विशेष. भिंतीला कान असतात असं तुम्ही बरेचदा बोलता. खरं तर कान तुमचेच असतात. मी फक्त आड असते बोलणाऱ्याच्या व ऐकणाऱ्याच्या. वास्तविक पाहता कोणीतरी ऐकू नये असं इतरांना वाईट वाटणारं बोलूच नये ना. पण तुम्हा माणसांना असलंच बोलायला फार आवडतं, तेही माझ्या आडून. मी आपली गप्प असते तरी माझ्यावरच आळ येतो, भिंतीला कान असतात म्हणून. बोलताना विचार करून बोलावं, बोलून विचारात पडू नये. शब्द हे शस्त्राहून धारदार असतात. शस्त्राचं वळ तनावर आणि शब्दांचे वळ मनावर उमटतात. त्यामुळे शब्दरूपी शस्त्र वापरताना हजार वेळा विचार करावा. आपला एखादा शब्द दोन व्यक्तीत कायमची भिंत उभी करत असतो, हे लक्षात असू द्यावं. अशा भिंतीनंतर पडता पडत नाहीत. आणखीन एक, ज्यावर आपलं छत उभं आहे ती आपल्या जीवनाची भिंत ओळखा, तिची काळजी घ्या. कारण भिंत कोसळली तर तुमच्या जीवनाचं घर ढासळल्याशिवाय राहणार नाही. हम्म, सुज्ञ माणसांना जास्त सांगणे लागत नाही.